गेली कित्येक वर्ष असंख्य ग्राहकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे असे हे ओम साई शोरूम. तसेच शेतकऱ्यांची शान म्हणजे स्प्लेंडर. लोनची सुविधा हे 10च मिनिटात ओके काम. बघा, यायला लागते भावा, इशे आहे का?
मी अवधूत चंद्रकांत कुमठेकर. माझं सांगोला येथे ओम साई सर्व्हिसेस या नावानं हिरोचं असोसिएट डीलर आहे. हिरोच्या सर्व गाड्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. स्प्लेंडर प्लस असेल, पॅशन प्लस असेल, HF deluxe असेल, त्याच्यानंतर ग्लॅमर, सुपर स्प्लेंडर, स्कूटरमध्ये प्लेजर प्लस, डेस्टिनी 125, झूम, त्याच्यानंतर कॉलेज तरुणासाठी XMR म्हणून चांगली गाडी आहे, ती उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे फायनान्स सुविधाही कंपनीचे हिरो फायनान्स म्हणून आहे, त्याची सुविधा उपलब्ध आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये तुम्हाला कस्टमरला गाडी मिळू शकते आणि हप्ताही सगळ्यांपेक्षा आपण कमी देऊ शकतो. तसंच आपल्याकडे स्पेअर पार्ट कंपनी सगळे ओरिजिनल मिळतात आणि वर्कशॉपची पण सुविधा आहे. त्यामुळे कस्टमरला पूर्ण 5 वर्ष वॉरंटीसाठी कस्टमरनी शोरूमला सर्व्हिसिंग करावी अशी मी कस्टमरला विनंती करतो. आमचा शोरूमचा पत्ता आहे ओम साई सर्व्हिसेस, मिरज रोड, सांगोला. एक वेळ.